आज मला खात्री आहे की निलेश सारखे महाराष्ट्रात असंख्य तरुण आहे नवीन नेतृत्व आहे की ज्यांना पवारसाहेबांच्या नेतृत्वाची हुरळ आहे आज इतकं वय झालेलं असलं तरी तरुणाला लाजवेल एवढी <laughs> मागे वाक्य मी मागे घेतो तरुणांना भूळ पडते की एवढी ऊर्जा कशा आणि त्यामुळं आजही मी कालपासून निफाडच्या सभेच्या साठी आम्ही नाशिकला गेलेलो काल सकाळपासून रात्री म्हणजे मला वाटतं की दीड वाजेपर्यंत येणाऱ्या प्रत्येकाला भेटायचं जळगाव जिल्ह्यातली ते लोक आली त्यांना भेटायचं सकाळी पुन्हा आठ वाजता सकाळच्या राहुल गांधींच्या कार्यक्रमाला जायचं आतापर्यंत मध्ये विश्रांती न घेता अथकपणाने काम करणारा जी ईर्षा आहे आणि जिद्द आहे ती आम्ही सगळ्यांनी पवार साहेबांच्याकडून घेतली पाहिजे अशी भावना महाराष्ट्रातल्या तमाम तरुणांची आहे त्यातलाच एक नेता ज्यांनी पवार साहेबांच्या विचारधारेवर काम केलेलं आहे असे नेते आज साहेबांना भेटत आले मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी